सर्वांना नमस्कार. माझ्यासोबत तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय प्रवीणजी, सन्माननीय भाऊ इदाते, सन्माननीय अप्पासाहेब मोरे, उपस्थित सर्वच कार्यकर्ते, आपण पत्रकार बंधूंनो, एका थोड्याशा नाजूक आणि गंभीर विषयामध्ये आज मंडणगडला आलो होतो. दापू मंडणगड पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक श्री गवार यांची आम्ही एका विषयामध्ये आज भेट घेण्यासाठी सर्वच प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी गेलो होतो. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की नुकताच गणेशोत्सवाचा उत्सव खूप चांगल्या पद्धतीने आपण सर्वांनी मिळून अत्यंत आनंदात आणि उत्सवात उत्साहामध्ये साजरा केला. याच अनुषंगाने मंडणगड पोलीस स्थानकाच्या गणपती विसर्जनाच्या उत्सव सोहळा विसर्जन मिरवणूक पार पडली. त्यानंतर आठ तारखेला एक अत्यंत चुकीची पायंडा पाडणारी घटना मंडणगडमध्ये घडली आणि त्या अनुषंगाने काही विषय व्यक्तिशः व्यक्तिगत माझ्यापर्यंत पोचले. या सगळ्या विषयाची काल जिल्ह्याचे माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांच्याकडे पत्र पाठवून मी तक्रार केली. त्याच पद्धतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब आणि या भागामध्ये संपर्क मंत्री म्हणून ज्यांना जबाबदारी दिली असे नितेश राणे साहेबांकडे एका अत्यंत गंभीर विषयाचं मी लक्ष वेधलं आणि त्याची काही पुढची माहिती घेण्यासाठी म्हणून मी आज मंडणगडला आलो होतो. मंडणगडमधील भिंगोलीला एक हॉटेल व्यावसायिक श्री चव्हाण यांचा मुलगा आकाश याला आठ तारखेपासून सातत्याने मंडणगड पोलीस स्थानकामध्ये अत्यंत अपमानास्पद पद्धतीने एखादा हिस्ट्री शीटर गुन्हेगाराला बोलवून नेतो आपण त्या पद्धतीने सातत्याने त्यांच्या व्यवसायाच्या ठिकाणी पोलिसांची गाडी पाठवून त्यांच्या गिराईकांमध्ये घबराट निर्माण होईल, त्यांचा व्यवसायच बंद पाडण्याच्या दृष्टीने आणि एकूणच खूप काही महत्त्वाचा सराईत गुन्हेगार आपण पकडतोय अशा पद्धतीने एका तरुण व्यावसायिकावरती, वयाचं वय पंचवीस आहे अशा आकाशवरती एक अतिशय दुर्दैवाची चुकीची घटना आठ नऊ तारखेपासून सुरू झाली. या सगळ्यामध्ये मंडणगड पोलीस स्थानकामध्ये सातत्याने त्यांना बोलवून घेतलं, तिथे अत्यंत अपमानास्पद वागणूक दिली, कोणतीही नोटीस दिलेली नाही, त्याच्या विरोधात कोणतीही तक्रार नाही.
असं असतानाही एखाद्या तरुण मुलावरती अशा पद्धतीने पोलीस बळाचा वापर करून त्याला तिथे नेणं, त्याचं मानसिक खच्चीकरण होईल अशा पद्धतीने त्याला वागवणं, त्याचं आणि त्याच्या पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होईल अशा पद्धतीने रचना तयार करणं, असे काही गंभीर विषय सुरू होता. नऊ तारखेला त्याला पोलीस स्थानकामध्ये मारहाणही झालेली आहे. या सगळ्याच्या विषयामध्ये मी काल सन्माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना पत्र पाठवलं आणि आज मी आम्ही काही मंडळी आकाशचे नातेवाईक असे पोलीस स्थानकामध्ये पोलीस निरीक्षक साहेबांना भेटायला गेलो होतो. त्यांना आम्ही असं विचारलं की बा नेमके गुन्हा काय आहे ते तरी तुम्ही सांगा, त्याच्यावर कुठली कंप्लेंट आहे का? तर कोणतीही कंप्लेंट नाही, कोणताही गुन्हा त्याच्यावरती दाखल नाही, यापूर्वीही त्याच्यावरती कोणताही गुन्हा दाखल नाही. खरं तर आकाश हा अत्यंत आणि त्याचं कुटुंबीय हे वेगवेगळ्या सामाजिक कार्यामध्ये, समाजोपयोगी उपक्रमांमध्ये सातत्याने कार्यरत असणारं कुटुंब आहे. त्याचं पूर्ण कुटुंब अत्यंत प्रखर हिंदुत्ववादी विचारांचं असलेलं घर आहे आणि अशा एखाद्या तरुणाला बोलवून त्याचा सातत्याने अपमान करून त्याला मारहाण करणं, या विषयामध्ये पी आय महोदयांना मी स्वतः विचारलं, पण नेमकी अडचण काय आहे? त्यांनी काही खरंच गुन्हा दाखल केला असेल तर अटक तरी त्याला करा, आम्ही त्याला घेऊन येतो, त्याचा का चुकला असेल तर एकदा निर्णय करू. कोणतंही समर्पक उत्तर त्यांच्याकडे नाही. साधारणपणाने कोणत्याही एखाद्या नागरिकाला ज्या वेळेला बोलवलं जातं चौकशीसाठी, त्याची एक एस ओ पी असते पोलिसांची, त्यातल्या एकाही एस ओ पीचं पालन मंडणगड पोलीस स्थानकाने केलेलं नाही. आज आम्ही त्याला भेटायला गेल्यानंतर ते ज्या पद्धतीने उत्तर देत आहेत की मला बघितलं असतं तर तो मिरवणुकीत आला नसता, मला बघून तो मिरवणुकीतून गेला, मग असं काय व्यक्तिगत कारण ह्या दोघांमध्ये भांडण आहे का, असंही आम्ही त्याला विचारलं, त्याचंही उत्तर ते देत नाहीत. त्यामुळे हा पूर्वग्रह दूषित ठरवून एखाद्या कुटुंबाला, हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला उद्ध्वस्त करण्याचा प्रकार आहे. खरं तर आकाशवरती त्याची चौकशी जर का असेल तर त्याच्या वडिलांच्या हॉटेलच्या परमिशन ताब्यात घेणं, कसा व्यवसाय करताय इथपर्यंत मजल जाणं, पी आय महोदयांच्या चालकाने त्या ढकलून देऊन शिवीगाळ करणं हे अत्यंत गंभीर आहे. असा प्रकार आजपर्यंत मंडणगडमध्ये घडलेला कधीही कळलेला नाही किंवा माझ्या तरी कानावरती नाही, मी अनेक वर्ष मंडणगडमध्ये येतोय. शेवटपर्यंत आता मी एक तास पी आय महोदयांची चर्चा केली, कोणतीही माहिती ते देऊ शकत नाही. काय अडचण काय, तक्रार काय, चूक काय त्याची, का मारता तुम्ही त्याला, अजून त्याला किती वेळा तुम्ही चौकशीला बोलवणार हेही त्यांना विचारलं, त्याचंही उत्तर नाहीये. अत्यंत गंभीर विषय आहे.
आज मी पुन्हा एकदा मुख्यमंत्री महोदयांना या विषयामध्ये पत्र लिहिणार आहे. रवींद्र चव्हाण साहेबांच्याही हा विषय मी कानावर घालेन. सन्माननीय आमचे संपर्क नितेश राणे साहेब आहेत त्यांच्याही कानावरती विषय घालणार आहे की या सगळ्या प्रकाराची तातडीने चौकशी झाली पाहिजे आणि एक कुटुंब त्याचा पूर्ण उद्ध्वस्त करण्याचा काही प्लॅन नाही ना, या दृष्टीने चौकशी होईपर्यंत पी आय महोदयांना तातडीने मंडणगडचा चार्ज काढून घेऊन इथनं त्यांची बदली होणं आवश्यक आहे, नाहीतर ही इथली चौकशी निष्पक्षपातीपणे होणार नाही. त्यामुळे या सगळ्या विषयामध्ये आज मंडणगडला आलो होतो, पी आय महोदयांची भेट घेतली, पण त्यांच्याकडे कोणतंही उत्तर नसल्याने शेवटी नाईलाजाने तिथनं आम्ही उठलोय. पण त्याचा परिणाम असा झालाय की जर त्यांनी काही उत्तर दिलं असतं तर त्या कुटुंबाला कळलं तरी असं झालंय काय, पण ते उत्तरच न दिल्यामुळे आणखीन त्यांचं मानसिक खच्चीकरण पूर्ण कुटुंबाचं झालंय. निश्चितपणाने सगळेच लोक आम्ही आम्ही सगळे, हा काय राजकीय विषयच नाही आमच्यासाठी, आम्ही सर्वच मंडळी या विषयामध्ये चव्हाण कुटुंबियांबरोबर राहू आणि ज्या कारणाने मारहाण केली गेली, ज्या कारणाने कारणाने पोलीस स्टेशनची गाडी सातत्याने त्यांच्या धंद्याच्या ठिकाणी पाठवली गेली, या सगळ्याची चौकशी होईपर्यंत आणि या विषयामधल्या दोषी लोकांवरती कारवाई होईपर्यंत आम्ही कार्यकर्ते या विषयामध्ये कोणत्याही परिस्थितीत थांबणार नाही. एक बोलताना त्यांनी आणखी असं सांगितलं की आमच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये तो आला का? मग मी त्यांना असाही प्रश्न विचारला की तुम्ही खाजगी मिरवणूक आहे का? अनेक अख्खं मंडणगड त्या अख्ख्या तुमच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये बघायला आलं होतं, सहभागी होतं, तुमचा व्यक्तिगत गणपती आहे का तो? पण ते म्हणजे हे काय कारण द्यावं हे त्यांच्या लक्षातच येत नसल्यामुळे आता त्यांनी हे कारण सांगायला सुरुवात केलं की तो गणपती विसर्जन मिरवणुकीमध्ये का आला. हे सगळा प्रकार पूर्ण संशयास्पद आहे. ठरवून काहीतरी विशिष्ट हेतूने ह्या पूर्ण कुटुंबाला उद्ध्वस्त करण्याचं काही प्लॅनिंग नाही आहे ना, अशी शंका आणि भीती निर्माण झाली आहे मनामध्ये. या सगळ्यामध्ये तो आकाश प्रचंड डिप्रेशनमध्ये होता. सुदैवाने त्याच्या भावाने वेळेवर हा सगळा प्रकार बघितल्यामुळे घरामध्ये त्याला सांभाळलं, कारण तो अत्यंत मोबाईल घरात ठेवून असा बाहेर निघण्याच्या मनस्थितीमध्ये घराच्या, इतकी वाईट मानसिकता त्या मुलाची झालेली आहे. आम्ही सगळेजण ह्या कुटुंबाच्या बरोबर राहणार आहोत आणि जिथपर्यंत न्याय ह्या विषयात मिळणार नाही तोपर्यंत भारतीय जनता पार्टी ह्या विषयात स्वस्थ बसणार नाही, एवढा संदेश या निमित्तानं आपल्याला द्यायचा होता. धन्यवाद. आपल्याला काय विचारायचं आपण विचारावं. आपल्याकडे अशी संस्कृती नव्हती, अशी संस्कृती आपल्याकडे नव्हती. आणि मुळात एक एसओपी आहे ना, तुम्ही नोटीस द्या, त्याला बोलवून घ्या, त्यावेळी गुन्हा दाखल आहे का? आता मी विचार, गुन्हा दाखल आहे का? एकदा म्हणतात नाही आणि एकदा म्हणतात असेल गुन्हा दाखल तर तुमचं काय म्हणणं आहे? हे काय आहे, बोलणं होत नाही. त्यामुळे या सगळ्या विषयामध्ये आता थोडं त्यांचे कुटुंबीय.